राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर, मुंबई, बेंगलोर व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सहाशे सात वाहनांमधून कांद्याची आवक झाली होती. सातशे रुपयापासून दोन हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर सरासरी कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्टी तीनशे पन्नास रुपयापासून एक हजार छप्पन रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. तर सरासरी गोल्टी सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव आज कमी दिसून येत आहेत. तर सोलापूर येथे आज शंभर गाड्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक अर्धा लॉट एक हजार नऊशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर मुंबई येथे शंभर गाड्यांची आवक झाली होती. मुंबई येथे गोळा साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये, एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर रिटेल ॲव्हरेज कांदे एक नंबर प्रतीचे एक हजार सहा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोळा चारशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा गोळा चारशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत मुंबई येथे विकला. तर इंदौर मंडी येथे पन्नास हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक झाली होती. सुपर कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे आठशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा पाचशे पन्नास ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टे चारशे ते पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक दोन लॉट एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे बावन्न हजार दोनशे चौसष्ट गोण्यांची आवक आली होती. बेस्ट क्वालिटी ओव्हर साईज कांदे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे एक हजार ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.